नाही, सगळ्यांनी पाठी राह. मी येते का वरती? आवत नाही. बसणार बघा आता. गोल्डन चालला पुढे.
बघ बघ.
बघ.
गोटे तो.
नाही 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 येत म्हणून सांगते.
नाही. अरे जा, देवळात जाता. पाडशील माका.
सरक का नेलं वाटत. खंय येयलास रे तू? जा, मदत कर जा.
कोणाला घाबरलास? अरे भाई.
दगड आहे तो.
अरे चिखलात.
चिखल आहे तिथे. तो दगड उचलल्यासारखं झाला. आज आमचे गोल्डन साहेब आले आहेत धरणावर.
निवड चांगला, भरपूर पाणी सोडलं का त्याने वाटतं ग. पहिलं एवढंच ठेवलंय बघ. पायाखाली बघून चाल.
दगड बघ, मोठ मोठे दगड आहेत. तो दगड असो काय मध्येच इलो मग टोकदार आहे. गोल्डनच्या कसा, गोल्डनच्या पुढे कोणी जायचं नाही, सगळ्यांनी पाठी राहायचं. पाऊस नाहीये. तर आज आम्ही आलोय परत एकदा धरणावरती. तर हे सगळे गेलेत मला पुढे, मला बोलायचं होतं ते राहिलं बाजूला आणि हे असं गेलेत पुढे माझ्या. बघा गोल्डन कसा धावतोय तो, पुढे चढला बघा वरती. सगळीकडे शांतता आहे.
तर काय वरती बसून राहणार आहात काय?
कुलूप लावून घेतलंय त्यांनी.
बरं झालं कुलूपट लावलंय ते. गोल्डन बरं का कुठे आणून ठेवलं रे. गोल्डन बघतोय बघा काय अगदी मला बघतोय मी येते का वरती. चल मी नाही येणार वर.
हळूहळू उतरा खाली, हे बघ स्लोप बघ आहे तू. हळूहळू
हळू गोल्डन, गाई नको करू. तिरक तिरक ये.
हळू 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 हळू, हा हळू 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 हळू
त्याला आधी गाय असते सगळ्यांच्या आधी, मी आधी पहिलं जाऊ गं सर.
हळू हळू गोल्डन.
उतरला उतरला
वेट वेट,
तर त्याला कशा
मला बघायचं होय.
हळूहळू धावत नको येऊस, हळू धावत नको येऊस म्हणते ना.
इकडे गोल्डन,
तो धावत येणार.
हळू हळू हळू,
अरे खाली बघ जरा,
काय फाटेल ना तुझा.
दगड तू टोकदार आहेत ते.
हे दगड पांढरे आहेत पण हे दगड काळे आहेत.
ते आधीचे आहेत, हे आता घातलं नाही. गोल्डन पोचला वाटतं पाण्यामध्ये आणि मी अजून इथेच आहे. चालते, एवढं जायचंय अजून पुढे मला.
गेला पण पाण्यात बघ.
तुम्ही बरे आहात, मी आपली हळूहळू उतरते. तो म्हणजे काय, त्याला स्विमिंग करायला खूप आवडतं. तर आज पूर्ण मळबट आहे, म्हणजे असं ढगाळ वातावरण झालंय आणि पाऊस वगैरे काय हल्ली पडतच नाही. आला तरी पण थोडा वेळ पडतो आणि जातोय. गरमी आहे तशीच, आज पण गरमी भरपूर आहे. तर आज जरा गोल्डनला उलट बरं वाटणार आहे, कारण की म्हणणार आहे की बरं झालं बाबा गरमी आणि मला जरा स्विमिंग करायला आणलं नाही. तर गाडीवरती तिकडे ठेवली आणि इकडून आला. आता हा जो जर एक रस्ता आहे ना तिकडून केला आहे जो पुलाच्या इथून, तर तिथे चिखल झाला होता, त्याच्यामुळे मग आम्ही जुन्या रस्त्यानेच आलो, कारण की चिखल झाला, एकदा गाडी अडकली तर आम्ही तिथेच राहू, म्हणून मग जो जुना रस्ता होता तिथूनच आलोय. गरमी अशी होती आहे ना की बापरे. मी हे उतरले पण पाण्यात दोघंही जाणं, मी अजून रस्ता चालतीये.
मजा वाटते.
पाणी कमी आहे काय?
सोडलंय पाणी बरंच.
होय ना, हे दिसत नव्हतं गेल्या वेळी तेवढं.
आणि पाणी निवड बघ किती आहे ते.
हो, हे बघा, हे दगड दिसतात इथले.
ए बेल्ट काढ गोल्डन, इकडे बेल्ट काढ ये.
तो बेल्ट काढ, मग व्यवस्थित पोहशील.
बेल्ट काढ ये. हे बेल्ट काढ, बेल्ट काढ ये.
गदली मस्त आहे ना.
दमलाय जर, शांत राहा.
इथे बस या पाण्यामध्ये. कोण आहे? इथे आता यांचं पोहून झालेलं आहे आणि आता आम्ही निघालो आहे घरी जायला. आणि थोडासा जो व्हिडिओ आहे ना त्याचा आवाजाचा प्रॉब्लेम झाला होता, त्याच्यामुळे मी जास्तीत जास्त म्युझिकचा वापर इथे केलेला आहे. तर I hope की तुम्ही समजून घ्याल. तर आता गोल्डन मस्तपैकी सुकला आहे, आम्ही थोडा वेळ बसलेलो पण आणि तेवढ्या वेळात तो सुकलेला पण आहे. आणि चला आता साहेब आमचे बसलेले आहेत गाडीमध्ये आणि आता भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.